तुम्हाला अभिनेता जायद खान माहिती आहे का? चुरा लिया है तुमने या चित्रपटातून त्याने करिअरला सुरुवात केली. मात्र काही ठराविक चित्रपट केल्यानंतर त्याने बॉलिवूडला रामराम ठोकला. मात्र चित्रपटात काम न करतानाही या अभिनेत्याकडे आज कोट्यावधीची संपत्ती आहे. आज जायद कमाईच्या बाबतीत सुपरस्टार अभिनेता प्रभास, रणबीर कपूर आणि अल्लू अर्जुन यांनाही मागे टाकतो. या अभिनेत्याच्या कमाईचे साधन काय, चला जाणून घेऊया. तर जायद खानच्या करिअरबद्दल बोलायचं झालं तर मैं हूं ना या चित्रपटात त्याने शाहरुख खान सोबत काम केलं. हाच सिनेमा त्याचा एकमेव हिट सिनेमा आहे. 2003 मध्ये 22 वर्षाचा असताना त्याने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. जायदने काही सोलो चित्रपट देखील केले आहेत, मात्र त्यात त्याला यश आलं नाही. फाईट क्लब, मिशन इस्तंबुल, तेज यासारख्या चित्रपटात त्याने काम केलं होतं, मात्र त्याचा एकही चित्रपट चालला नाही. त्याचा शेवटचा चित्रपट शराफत गई तेल लेने हा 2015 मध्ये रिलीज झाला होता. जायदने आतापर्यंत 15 चित्रपटात काम केलं आहे, मात्र त्यातील एकच चित्रपट हिट ठरला होता. जायद हा संजय खान यांचा मुलगा आणि अभिनेता फिरोज खान यांचा पुतण्या आहे. जेव्हा जायद खानला लक्षात आलं की त्याला या क्षेत्रात यश मिळणार नाही, तेव्हा त्याने स्वतःचे लक्ष व्यवसायात घातले. त्याच्याकडे बिझनेस मॅनेजमेंटची पदवी आहे. त्याने त्याच्या ज्ञानाचा वापर करत अनेक स्टार्टअप आणि व्यवसायात गुंतवणूक केली. यात गुंतवणूक केल्यामुळे त्याचा नफा वाढत गेला आणि हळूहळू व्यवसायात त्याचा जम बसत गेला. एका रिपोर्टनुसार जायद खानकडे एकूण संपत्ती 1500 कोटीपेक्षा जास्त आहे. मात्र जायदने आतापर्यंत त्याच्या कमाईचा आकडा सांगितलेला नाही. एका मुलाखतीत त्याला त्याच्या कमाईबद्दल विचारण्यात आल्यावर त्याने फक्त हसून त्यावर प्रतिक्रिया दिली. पण जर कमाईचा हा आकडा खरा असेल तर फ्लॉप फिल्म करिअर असतानाही आजच्या सुपरस्टारपेक्षा तो जास्त श्रीमंत आहे. रणबीर कपूरकडे 550 कोटी, प्रभासकडे 400 कोटी, अल्लू अर्जुनकडे 350 कोटी आणि रामचरणकडे 1300 कोटीची कमाई आहे. यावरून हे समजतं की बाकीच्या सुपरस्टारपेक्षा त्याच्याकडे सर्वात जास्त संपत्ती आहे.